सदोतीसव्या राज्यस्तरीय दोन दिवसीय सब ज्युनियर हौसी शूटिंग बॉल स्पर्धेचा नुकताच मोहाडीच्या पिंपळादेवी शाळेच्या मैदानात समारोप झाला आहे. या स्पर्धेत कोल्हापूर येथील मुलांच्या संघानं प्रथम तर सोलापूर येथील मुलींच्या संघानं प्रथम पारितोषिक प्राप्त केलं आहे. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या खेळाकडे सर्वांचे लक्ष लागून होते. यात अनेक खेळाडूंची आगामी स्पर्धेसाठी निवड देखील करण्यात आली आहे. यश संपादन करणाऱ्या संघांना व खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं आहे. दोन दिवसापासून सुरू असलेल्या राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धेत महाराष्ट्रभरातील एकवीस संघ सहभागी झाले होते. सकाळ आणि सायंकाळच्या सत्रात या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्वांनीच मेहनत घेतली.
राज्य सब ज्युनियर शूटिंग बॉल स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस याचं आयोजन धुळे जिल्ह्यात धुळे शहरात पिंपळादेवी महाविद्यालय या ग्राउंडवर करण्यात आलं होतं. या स्पर्धामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून टीम आल्या होत्या आणि त्या टीम्समधनं आज महाराष्ट्र राज्याचा मुलांचा आणि मुलींचा संघ निवडला गेलेला आहे. झालेल्या सर्व विजयी उमेदवार किंवा टीम्स मी धुळे जिल्ह्याच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. त्यांचं अशी उत्तरोत्तर प्रगती गेम्समध्ये होत राहावं आणि त्यांना यापुढेही आणखी चांगलं मार्गदर्शन, ऑलरेडी मार्गदर्शन सगळ्या टीमकडनं तर आहेच, सगळ्या कोचेसकडनं, सरकडनं, सरांकडनं, पण आणखी त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळून त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या प्रसंगी माजी नगरसेवक विनायक शिंदे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष कुणाल पवार, युवा नेते आकाश शिंदे, राज्य असोसिएशनचे सचिव के आर ठाकरे, तांत्रिक समितीचे अध्यक्ष अशोक चौधरी, फैज अहमद बेगमपुरे, जावेद करीम, तसेच पिंपळादेवी विद्यालयाचे संचालक S B Patil, S D Baviskar, Avinash Wagh, Yogesh Wagh, Mahendra Gawade, तालुका क्रीडा अधिकारी गुरुदत्त चव्हाण, धुळे महानगराचे खो खोचे अध्यक्ष भरत ठाकूर यांच्यासह मान्यवर पदाधिकारी व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.